नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये जी पाहताय ती जोडी खुशालभाऊ चव्हाण, राहणार बजरंगनगर, पिंपळखुटा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्याकडची जोडी आहे. मोठ्या मापाची बैल आहेत दोन्हीही एकसारखेच दिसायला. कामाची पूर्ण गॅरंटी, कामाची व न मारण्याची. अ, तर ऐंशी हजार रुपये किंमत ठेवली आहे खुशाल भाऊंनी. तर या ठिकाणी त्यांचा मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर गावरान बैल आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरी जोडी आहे मित्रांनो, संतोष भाऊ दवणे वनवारला यांच्याकडची जोडी आहे. अ, मोठ्या मापाची तांबड्या रंगाची गावरान बैल. तर अ, या जोडीची किंमत संतोष भाऊनी ठेवली आहे सत्तर हजार रुपये. जर कुणाला घ्यायचे असेल तर संतोष भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. दोन्ही जोड्याची न मारण्याची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे. शिवाय शेतकऱ्याची बैल आहे, कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल. तर दोन्ही जोडी मालकाचे मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेले आहे. जी जोडी आपल्याला आवडली असेल त्या जोडी मालकाला फोन लावून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच आपल्या घरच्या बैलांचे व्यवहार जाहिरात आपल्याला करायची असेल तर माझ्या नंबरवर व्हिडिओ पाठवून द्या. ठीक.